आता दिवाळी म्हटलं की फराळ आल्या, पणत्या आल्या, उटणं आलं आणि त्याचबरोबर येतं एक अशी गोष्ट ज्याशिवाय अभ्यंग स्नान अपूर्ण वाटतं. हो, मी बोलतोय मोती साबणाबद्दल. उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली, ही ओळ ऐकताच कित्येकांच्या मनात बालपणीच्या आठवणी जाग्या होतात. पण तुम्हाला माहिती आहे का की एक काळ असा होता जेव्हा भारतातलं सगळ्यात प्रसिद्ध आणि राजेशाही साबण म्हणजे म्हैसूर सँडल सोप. अस्सल चंदनाचा सुवास, सोन्यासारखी प्रतिष्ठा, राजेशाही पॅकेजिंग आणि 100 वर्षाची परंपरा. श्रीमंत लोक ते ब्रिटिश लोक सुद्धा या साबणाचा वापर करायचे. मग अचानक असं काय झालं की मार्केटमध्ये आला गोल मोत्यासारखा दिसणारा मोती साबण, ज्याने पूर्ण खेळच बदलून टाकला. कसा मोती साबणाने पूर्ण मार्केट कॅप्चर केलं? दिवाळी म्हणजे मोती साबण हे समीकरण तयार कसं झालं आणि हे म्हैसूर सँडल सोप सर्वसामान्यांपर्यंत का पोहोचू शकलं नाही, याचीच डिटेल स्टोरी सांगणारा आपला हा व्हिडिओ. नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या Rapchikkk व्हिडिओमध्ये. कथा सुरू होते म्हैसूरच्या राजवाड्यातून. सन 1916. म्हैसूरचे महाराज कृष्णराज वडियार चौथे, शिक्षणप्रेमी, दूरदृष्टी असलेले आणि भारतात सर्वात प्रगतशील राजांपैकी एक. त्यांचे दिवाण होते सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या, भारताचे पहिले विजनरी इंजिनियर आणि प्लॅनिंग एक्सपर्ट. त्या काळी म्हैसूर राज्यात भरपूर प्रमाणात चंदनाची झाडे होती. राजे महाराजे याचा उपयोग करायचे. एवढंच काय तर हे चंदन परदेशात निर्यात केलं जायचं. त्यावेळी पहिलं महायुद्ध सुरू झालं होतं. ब्रिटन आणि युरोपमध्ये होणारी भारताची चंदनाची निर्यात पूर्णपणे थांबवली गेली. त्यामुळे भरपूर चंदनाचा साठा तसाच पडून राहिला. आता राजापुढे प्रश्न पडला, या चंदनाचं करायचं काय? तेव्हा विश्वेश्वरय्या यांनी पुढाकार घेतला आणि म्हटलं, आपण का नाही स्वतःच्या चंदनापासून काहीतरी तयार करू शकत? आणि 1916मध्ये स्थापन झाला म्हैसूर सँडलवूड ऑइल फॅक्टरी. याचं उद्दिष्ट होतं भारतीय चंदनाला जागतिक ओळख देणं. काळानुसार या फॅक्टरीने परदेशी प्रयोगशाळेच्या मदतीने चंदनाच्या तेलापासून साबण बनवण्याचा प्रयोग केला आणि तिथूनच तयार झाला भारतातला पहिला लक्झरी सोप. तो होता जगातील एकमेव साबण जो 100% अस्सल चंदनाच्या तेलापासून बनवला जात होता. त्याचा सुगंध इतका मोहक होता की वापरल्यावर तो शरीरावर नव्हे तर मनावर बसायचा. तो सुगंध राजवाड्यातील महिलांपासून ते इंग्रजी अधिकाऱ्यांपर्यंत सर्वांना पसंत पडला. हळूहळू तो भारताचा रॉयल सोप म्हणून ओळखला जाऊ लागला. त्याच्या पॅकेजिंगमध्ये सोन्याचा रंग, त्या राज्याची राजमुद्रा आणि सँडलवूड ही इंग्रजी ओळख होती, जी त्या काळात भारतीय उत्पादनासाठी प्रचंड प्रतिष्ठेची बाब होती. त्या काळात परदेशी वस्तूंचं वर्चस्व होतं. हा साबण दक्षिण भारतात इतका लोकप्रिय झाला, लोक त्याला राजांचा साबण म्हणून ओळखू लागले. पण एक गोष्ट मात्र अधुरी राहिली. म्हैसूर सँडल सोपने कधीही स्वतःला सर्वसामान्यांपर्यंत नेलं नाही. त्याचं प्रमोशन, त्याचं लुक, त्याचं स्थान हे सर्व उच्चभ्रू मर्यादित वर्गापुरतं राहिलं. त्याने भावनिक सणाशी, लोककथेशी, परंपरेने स्वतःला जोडून घेतलं नाही. तो फक्त दक्षिण भारतापुरतं मर्यादित राहिला, पण उत्तर भारतात काय पोहोचू शकला नाही.
आणि इथूनच पुढे खेळ सुरू होतो, कारण त्या रिकाम्या जागेत एक आला नवा खेळाडू, गोल, शाही पण भावनिक स्पर्श असलेला मोती साबण. 1970च्या दशकात टाटा ऑइल मिल कंपनी म्हणजेच टॉमको ने हा साबण बाजारात आणला. त्यावेळी बाजारात अनेक साबण होते, पण त्यांचे एकच स्वरूप, चौकोनी बार, साधं पॅकेजिंग आणि सर्वसामान्य लोकांसाठी बनलेलं उत्पादन. पण मोती साबण हा जरा वेगळा होता. तो दिसायला मोत्यासारखा होता. नावच मोती म्हणजे शुद्धता, सौंदर्य आणि श्रीमंतीचे प्रतीक. मोतीने पहिल्यांदाच भाव निर्माण केला की शाहीपणा हा फक्त राजा आणि श्रीमंतांच्या वाट्याला नको, प्रत्येक घरात हा शाहीपणा जाऊ शकतो. त्याच्या सुगंधी चंदन आणि गुलाबाचे फ्लेवर, नाजूक फेस आणि मोठा गोल आकार, सगळ्याच गोष्टींनी हा एक अनुभव बनला. त्याची किंमत त्या काळी सुमारात 25 रुपयाच्या आसपास होती. 1993मध्ये टॉमको ही हिंदुस्थान युनिलिव्हरमध्ये विलीन झाली आणि मग हिंदुस्थान युनिलिव्हरने मोतीला उत्सवाचं प्रतीक म्हणून रिपोजिशन केलं आणि त्यांनी त्यांच्या जाहिरातीमध्ये म्हटलं, मोती साबण म्हणजे फक्त मंगल प्रसंगासाठीच, मंगल प्रसंग आला म्हणजे मोती साबण वापरायलाच लागतोय, अशी त्यांनी ॲड केली. मग काय, दिवाळी आणि मोती साबण हे समीकरण तयार व्हायला लागलं. पण खरी जादू झाली 2013च्या जाहिरातीनं. अलाम काका, चाळीचं वातावरण, तीन पिढ्या आणि ती एक ओळ, उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. पण या एका जाहिरातीनं मोती साबण लोकांच्या मनात अजरामर झाला. सोशल मीडियावर जाहिराती व्हायरल झाल्या, त्यावर मीमसुद्धा व्हायरल होऊ लागल्या आणि मोती साबण पुन्हा बनला दिवाळीचा हिरो. आज सुद्धा मोती साबण दिवाळीच्या काळात सर्वाधिक विक्री होणारा साबणापैकी एक आहे. म्हणूनच लोक त्याला खरेदी करत नाही, तर आठवणींनी जगतात. दिवाळी म्हणजे दिवे, फराळ, कंदील आणि मोती साबण ही नाळ आजही तुटलेली नाही. दोन्ही ब्रँड आजही मार्केटमध्ये आहेत. दोन्ही ब्रँडनी इतिहास घडवला, पण फरक इतकाच, म्हैसूर सँडल सोपने मनावर प्रभाव टाकला, पण मोती साबणाने हृदयात स्थान मिळवलं. ही संपूर्ण स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Rapchikkला सबस्क्राईब, इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका.